श्रीराम रिक्षा मित्रमंडळ श्रीराम मंदिर कॉर्नर सांगली यांच्या वतीनं गेल्या बावीस वर्षापासून श्रीराम नवमी निमित्त वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगानं आज श्रीराम नवमी निमित्त सांगली येथील सावली बेघर निवारा केंद्र इथं बेघरांना अन्नदान करण्यात आले. यावेळी मंडळाचे राजाराम पवार, गजानन कुंभार, शंकर मजगे, अनिल दळवी, रोहित शिंदे, अभिजित चव्हाण यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. उद्या श्रीराम नवमी निमित्त रविवारी सकाळी अकरा वाजता श्रीराम मूर्ती पूजन व महाप्रसाद कार्यक्रम आयोजित केलाय. त्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलं आहे. या उपक्रमाबद्दल माहिती देताना मंडळाचे राजाराम पवार म्हणाले की,
श्री राम मंदिर रिक्षा मित्र मंडळ आणि राम मंदिर मित्र मंडळ गेली बावीस वर्षे आम्ही रामनवमीचा उत्सव साजरा करते. रामनवमी दिवशी साडेचार ते पाच हजार लोकांचा महाप्रसाद करतो आणि आदल्या दिवशी बेघर सावली बेघर केंद्र आहे इथं, ज्या लोकांना आई वडील भाऊ बहीण कोणीही नातेवाईक नाही त्या लोकांना आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करतो. आणि हे हा कार्यक्रम गेली आम्ही बावीस वर्षे सतत आणि सातत्याने करत असतो.
बर, आणखी काय उपक्रम राबवता तुम्ही?
हां, आणि अंगारकी संकष्टी दिवशी आम्ही जवळजवळ दीडशे ते दोनशे किलो खिचडी वाटप कार्यक्रम करतो.
हं.
तोही लोकवर्गणीतून आणि सर्व सभासद आणि देणगीदारांच्या देणगीतून आम्ही हा कार्यक्रम गेली बावीस वर्षे आम्ही राबवतो आहे आणि आम्हाला सर्वांचा सहकार्य लाभते या पद्धतीनं.
हं. हं. हं.
त्यामुळं त्यामुळे आम्ही सर्वांच्या आशीर्वादाने आणि श्रीरामाच्या कृपेने हा कार्यक्रम आजपर्यंत यशस्वीरित्या पार पाडला आहे.
हं. पार पाडलेलं आहे. उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं कसं आहे तुमचं?
उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन सर्व काय आता साडेचार ते पाच हजार लोकांचा महाप्रसादाचे नियोजन केले आहे आणि दुपारी बारा वाजता रामजन्मकाळ असतो.
हं.
रामजन्मकाळनंतर सर्वांना महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आणि साडेचार ते पाच हजार लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात.
हं. हां.
ते तुम्ही आता
या उपक्रमालाही बावीस वर्ष झाली.
उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद मिळतो आम्हाला आणि देणगीदार बी आमचे भरपूर आहेत आणि सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतो.
मिळतोय जोरात. हं. हां हां पार पाडताय. गतवर्षी तुम्ही मिरवणुकीचा कार्यक्रम घेतलेला ना मोठा?
दोन वर्षापूर्वी आम्ही आम्हाला ते आमच्या स्टॉपचे म्हणजे आमच्या भागातील अ, नागरिक अनिल चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची मूर्ती आम्हाला राजस्थानवरून अ, आणली होती आणि ते आम्हाला भेट दिली होती त्यांनी.
हं.
त्या मूर्तीची आम्ही भव्य अशी मिरवणूक पण काढलेली होती.
हं.
आणि हे तिसरं वर्ष आहे की आम्ही त्या मूर्तीची पूजा सातत्याने करत असतो.
खरं चालेल.